हर. नर्मदा मैयाची पायी परिक्रमा करत असताना आम्ही सर्व गुरुबंधू मंडळी दरकोस दर मुक्काम करत आज माहेश्वर येथे आलेलो आहेत. आणि बघा, अप्रतिम मैयाचं दर्शन आज आम्हाला झालेलं आहे. गेल्या कित्येक दिवसापासून मैयाचं दर्शन आमच्या नेत्रांना झालेलं नाही. आज अतिशय सुंदर मैयाचं दर्शन झालेलं आहे. अतिशय सुंदर हा घाट आहे आणि या घाटावरती स्थित असणारं अहिल्यादेवी यांचं राजवाडा, की त्याला अहिल्या होळकर फोर्ट म्हणजे अहिल्या होळकर किल्लासुद्धा म्हणतात किंवा माहिष्मती भवनसुद्धा असं त्याला दुसरं नाव आहे. श्री अहिल्यादेवींनी सतराशे पासष्ट ते सतराशे शहाण्णव या कालावधीमध्ये इथं राहून आपलं इथून राज्यकारभार चालवला आणि सर्व आपलं जीवन व्यतीत इथं केलं. बघा, अहिल्यादेवींचं सर्वांना चरित्र माहीत आहे. एक आगळं वेगळं कार्य अहिल्यादेवींचं होतं आणि अहिल्यादेवींनी आगळं वेगळं कार्य आपल्याला सर्व भारतवासियांना दावून दिलेलं आहे. एक सशक्त नारी शक्ती कशाला म्हणतात याचं उत्तम उदाहरण म्हणजे अहिल्यादेवीबाई होळकर. आणि या अहिल्यादेवी होळकर यांच्या किल्ल्यासमोर, यांच्या घरासमोर नवे नवे आपण आलेलो आहोत आणि अतिशय सुंदर सुंदर नजारा आहे. राजेश्वराचं दर्शन घेऊन अतिशय प्राचीन कालीन म्हणजे रावणाच्या अगोदर सुद्धा हे मंदिर इथं स्थित आहे आणि या मंदिरामध्ये आम्ही दर्शन घेऊन मैयाच्या या घाटावरती उतरलेलो आहोत. मैयाचं सुंदर दर्शन झालेलं आहे. अतिशय सुंदर अनुभव मैयाच्या परिक्रमेचे आहेत आणि या अनुभवांची अनुभव आम्ही अंगीकृत करून अनुभव आम्ही पाहत पाहत सर्व दर्शन घेत घेत दरकोस दर मुक्काम करत आम्ही या परिक्रमेचा आनंद घेतोय. नर्मदे हर, रामकृष्ण हरी.